Welcome to the journey of success through simplest and target-oriented approach. Like, subscribe, share, target with Professor B's Positive Way.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ज्यावेळेस आपण रिजनल रुरल बँकमध्ये एक सुवर्ण संधी पाहतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की काही नवीन व्हॅकन्सी निघाल्यात का किंवा नवीन काही ॲड निघाली का? तर याचं उत्तर निश्चितच यस आहे. या वर्षी म्हणजे वीस वीसमध्ये जुलैमध्ये आर आर बीच्या व्हॅकन्सीज निघाल्या होत्या आणि अनेक विद्यार्थ्यांनी यासाठी अप्लाय पण केलं होतं. परंतु ही जी काही आज आपल्याला ऑक्टोबरमध्ये जी काही परत I B P S R R बीची जी काही एक्झाम दिसते ती एक Supplementary Advertisement आहे. सप्लिमेंटरी या शब्दाचा अर्थच तुम्हाला कळाला असेल की जे काही नवीन विद्यार्थी पासआउट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी ही डेफिनेटली सुवर्ण संधी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या संधीकडे पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर तुम्ही मला चार पद्धतीने thank you म्हणू शकाल. एक, या व्हिडिओला लाईक करून, दोन, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून, तीन, टार्गेट कॉम्पिटिटिव्ह एक्झाम या चॅनलला सबस्क्राईब करून आणि चार, या व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या पेटीएम नंबरवर एक आपण व्हॉलंटरी डोनेटर व्हा, जेणेकरून मला भविष्यामध्ये अनेक व्हिडिओ बनवता येतील. Let's target competitive exam with Professor B's Positive Way. सर्वात प्रथम ज्या रिजनल रुरल बँकेचा आपण विचार करतोय, ही रिजनल रुरल बँकेसाठी जी काही एक्झाम घेणारी बॉडी आहे तिला आपण I B P S असं म्हटलं जातं, Institute of a Banking Personnel Selection. हा पहिला डाऊट आपण अगदी व्यवस्थित क्लिअर केला. दुसरा प्रश्न पडतो की आम्ही आपल्यासाठी कुठल्या बँकेत, कुठल्या रिजनल बँकेत, तर याची तुम्हाला कल्पना असेल सध्या एकूण forty three regional rural bank आहेत, परंतु आपली मातृभाषा मराठी आहे. मराठी जर मातृभाषा जर असेल आणि बँकेचं नाव रिजनल रुरल बँक असेल तर आज आपण दोन बँकेचा विचार करणार आहोत ज्यांचं लोकेशन आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसतंय. एक महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे आणि दुसरी विदर्भ कोकण ग्रामीण बँक आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँक या बँकेला या ठिकाणी नावही दिलेलं आहे की ही बँकेला बँक ऑफ महाराष्ट्रानं स्पॉन्सर केलेलं आहे आणि दुसरी जी काही दिसते विदर्भ कोकण ग्रामीण बँक, त्या बँकेला आपल्याला बँक ऑफ इंडियानं स्पॉन्सर केलेलं आहे. आणि आपल्याला दोन्ही ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया दिसतंय, त्याचबरोबर स्टेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र दिसतंय. म्हणजे दोन्ही बँक सरकारी बँक आहे. म्हणजे ही जी काही सुवर्ण संधी आहे बँकेमध्ये अधिकारी होण्यासाठी आहे. आता नेक्स्ट पद्धत किंवा जे काही आपल्याला पाहणार आहोत की या अंतर्गत ज्या काही वॅकन्सी इन्क्रीज झालेल्या आहेत त्या कुठल्या पोस्टसाठी वॅकन्सीज आहेत.
आपण आर आर बी मध्ये जर पाहिलं तर आपल्याला एकूण चार पद्धतीच्या पोस्ट दिसून येतात, वन टू थ्री फोर. त्यातील ज्याला आपण ग्रेड बी म्हटलं जातं त्या पोस्टलाच आपण मल्टीपर्पज ऑफिस असिस्टंट किंवा आम आदमीच्या भाषेमध्ये या बँकेमध्ये क्लर्क होण्यासाठी. आणि नेक्स्ट ज्या काही थ्री पोस्ट आहेत त्या पोस्टला आपण ऑफिस केडर किंवा ग्रुप ए म्हटलं जातं, ज्यामध्ये ऑफिसर स्केल वन आहे, ज्यामध्ये ऑफिसर स्केल टू आहे आणि ऑफिसर स्केल थ्री आहे. आणि ही जी काही वॅकन्सी आपल्याला इन्क्रीज दिसते किंवा जी काही सप्लिमेंटरी ॲड मी तुम्हाला म्हटलेली आहे ती या दोन पोस्टसाठीच आहे. मला वाटतं हा डाऊट तुम्हाला अगदी क्लिअरली समजला असेल. आपण पाहतोय की आर आर बी मध्ये जी सुवर्ण संधी आहे ती कुठल्या पोस्टसाठी आहे, तर त्या दोन्ही पोस्टचा विचार केला तर माझ्याकडे पोस्ट आहेत एक क्लेरिकल पोस्ट, त्या क्लेरिकल पोस्टलाच आपण ऑफिस असिस्टंट मल्टीपर्पज असं या ठिकाणी म्हणतो. आणि दुसरी जी काही ग्रेड ए ची पोस्ट आहे ज्याला आपण स्केल वन ची पोस्ट असं म्हटलं जातं, या दोन पोस्टसाठी वॅकन्सीज आहे. नेक्स्ट प्रश्न पडतो की या ठिकाणी हे जे काही C R P R R B लिहिलेलं आहे हे काय मिनिंग आहे, तर आतापर्यंत दोन हजार अकरा पासून साधारणपणे दोन हजार वीस पर्यंत या त्यातील आर आर बीची ही नववी एक्झाम्स आहे, ज्याला रोमन भाषेमध्ये I x असं म्हटलं जातं. अगदी सिंपल भाषेमध्ये की काहींना तांत्रिक काही डाऊट असतात तो पूर्ण करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. नेक्स्ट प्रश्न पडतो की ठीक आहे, वॅकन्सी आहे, आपण अप्लाय करणार आहोत, पण या रिओपनिंग्समध्ये सप्लिमेंटरी ॲडमध्ये टोटल काही वॅकन्सी इन्क्रीज झाल्यात का? कारण ज्यावेळेस ती नोव्हेंबरमध्ये ॲड आली होती त्यावेळेस टोटल आर आर बीमध्ये एकूण चार पोस्टसाठी नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव होत्या, परंतु आता या न्यू वॅकन्सीमध्ये सर्व काही पोस्टचा जर विचार केला तर टोटल दहा हजार चारशे त्र्याण्णव, म्हणजे ऑलमोस्ट आपण म्हणूया की वन थाउजंड वॅकन्सी इन्क्रीज झालेली आहे. आणि ही जी काही आपल्याला दोन पोस्टसाठी आपण अप्लाय करणार आहोत रिओपनिंगमध्ये, या पोस्ट जर पाहिल्या तर आपल्याला निश्चितच या वाढणाऱ्या इन्क्रीज झालेल्या वॅकन्सीजमध्ये आपल्याला चान्स आहे जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन झालेले आहे. ही महत्त्वाची गोष्ट. नेक्स्ट आपण पाहतो की ज्या बँकेसाठी आपण अप्लाय करणार आहोत, कारण मराठी ही आपली मातृभाषा आणि रिजनल रुरल बँकेमध्ये एक स्टेट लँग्वेजला सर्वात महत्त्व दिलं जातं क्लेरिकलच्या संदर्भात. त्याचबरोबर आपण ऑफिसर स्केल वनची जी काही पोस्ट पाहणार आहोत त्याही ठिकाणी आपल्याला रिजनल लँग्वेजची प्रोफिशियन्सी एक्सपेक्टेड आहे, त्या भाषेमध्ये आपल्याला वाचन रिडिंग करणं गरजेचं आहे.
मग किती वॅकन्सीज आहे? पहिलं दिसतंय की आपल्याला ही जरी जुलैमधील जरी वॅकन्सी जर असेल तर आपण टोटली जरी जर पाहिलं, अगदी कॅटेगरीज वाईज जर पाहिलं की ह्या मल्टीपर्पजसाठी ऑफिस असिस्टंटसाठी आपण बारकाईनं पाहूया की दोन्ही बँकेज मिळून आपल्याला किती वॅकन्सीज आहे. ही झाली मल्टीपर्पजसाठी. नेक्स्ट आपण जर ऑफिसर स्केलसाठी जर पाहिलं, दोन्ही बँकेज मिळून आपल्याला किती वॅकन्सी दिसतात, तर याही ठिकाणी आपण जर पाहिलं तर या फिगर आपल्याला बिलकुल नाराज करत नाहीये. ऑलमोस्ट नियर टू जर आपण विचार जर केला तर या पाचशे वॅकन्सीज आहे आणि पाचशे वॅकन्सीज या सध्याच्या सिच्युएशन्समध्ये मला वाटतं ही सुवर्णसंधी आपण का म्हणू नये. आणि जे विद्यार्थी अगदी वर्षापासून तयारी करत असतील किंवा जे विद्यार्थ्यांनी आता ठरवलं असेल की मला हा वेळ आहे, हा करोनाने मला एक संधी दिलेली आहे, त्यामध्ये जर मला काहीतरी मला जर संधी जर मिळाली जॉब मिळवायची, जर एम्प्लॉयमेंट करण्याची आणि ती गव्हर्नमेंट बँकमध्ये जर मिळत असेल तर मी संधी का दौडवू? तर याचं उत्तर डेफिनेटली हे तुमच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे ही संधी बिलकुल दौडू नका. पाचशे vacancy, it is a really jackpot मी त्याला म्हणेल. आणि आता प्रश्न पडतो की कुणी अप्लाय करायचं? पहिली गोष्ट त्याच लोकांनी अप्लाय करायचं आहे की ज्यांचं या ठिकाणी पुढील महिन्यामध्ये नाईन नोव्हेंबरमध्ये तुमचं मार्कशीट फायनल इयरचं मिळालेलं असेल, म्हणजे तुमची डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल, कारण ऑनलाईन अप्लाय करताना आपल्याला मार्क्स मेन्शन करायचे. ही पहिली अट. दुसरी प्रश्न असेल की ज्यांनी हा जो काही जुलै महिना मेन्शन केलेला आहे या काळामध्ये ही एक्झाम देण्यासाठी प्रयत्न केला परंतु ते सक्सेसफुली रजिस्टर करू शकत जर नसेल तर हे दोन्ही विद्यार्थी यासाठी इलिजिबल आहे. हा पॉईंट आपण मेन्शन केला. म्हणजे तुम्हाला ग्रॅज्युएशन्स लागणार आहे, तुम्हाला तुमचं मार्कशीट तुमच्याकडे अवेलेबल असणं गरजेचं आहे. म्हणजे ही जी काही रिओपनिंग दिसते की ज्या विद्यार्थ्यांचा अलीकडील या नऊ नोव्हेंबर दोन हजार वीसला मार्कशीट उपलब्ध होईल त्यांच्यासाठी ही ओपनिंग आहे. मग नेक्स्ट प्रश्न पडतो की कधी आम्ही कधीपर्यंत करायची? आपल्याला एक तारीख दिलेली आहे, अगदी सव्वीस ऑक्टोबरपासून नऊ अकरा वीस वीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन्स करायचं आहे. एक्झाम तुमची जर ऑफिसर स्केलची जर पाहिली तर साधारणपणे ही एकतीस बारा डिसेंबरमध्ये याच वर्षी किंवा आपण असं म्हणूया की लगभग जानेवारीमध्ये आपल्या दोन्ही क्लिनिकलच्या आणि या एक्झाम्स होताना दिसतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी जुलैमध्ये अप्लाय केला असेल ते विद्यार्थी या रिओपनिंगसाठी सप्लिमेंट ॲडव्हर्टाईजसाठी अप्लाय करू शकत नाही. हा मुद्दा मुद्दाम या ठिकाणी मी घेतला. परंतु फ्रेशर विद्यार्थी जे काही असतील किंवा जे विद्यार्थी या व्हिडिओला पाहतायत आणि बँकिंगमध्ये आपलं करिअर करण्याचा प्रयत्न करतायत त्या विद्यार्थ्यांनी दरवर्षी रिजनल रुरल बँकेच्या एक ॲड निघत असते, परंतु यावर्षी आपल्याला दोन ॲड निघालेल्या दिसतात. मे बी पर्टिक्युलर एखाद्या स्टुडंटसाठी ही दरवर्षी एकच ॲड आहे, ती देखील ही एकच ॲड आहे. ही रिजनल रुरल बँक्स आपल्यासाठी एक संधी आपण आहे असं निश्चित म्हणूया.
नेक्स्ट प्रश्न पडतो की जर ही सव्वीस ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबरची तारीख आहे, या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे, वेबसाईटचं दिलेली आहे ती तुम्हाला पूर्णपणे कल्पना आहे, परंतु ती आत्ताच व्हिडिओ संपल्यानंतर तिला ओपन करा. या ठिकाणी त्या पोस्टिंग्समध्ये आपल्याला क्लेरिकल पोस्टसाठी सेपरेटली ऑनलाईन ॲप्लिकेशन्स आहे, इव्हन आपल्याला ऑफिसर स्केलसाठी सेपरेट ऑनलाईन आहे, ते ॲप्लिकेशन जरूर करा. नवीन असेल तर तुम्हाला इथे क्लिक न्यू रजिस्ट्रेशन हा फॉर्म ओपन होईल, त्यावर अप्लाय करा. त्यामध्ये अगदी आपण आपल्या प्लेलिस्टला एक व्हिडिओ दिलेला आहे, त्या ठिकाणी आपला फोटो किती साईजचा असावा, आपली साईन कशी असावी, त्यामध्ये कसं करेक्शन करावं, किती डी पी अर्ज असावा, साईन कुठल्या पेननी करावी, अगदी बारकावे दिलेले आहेत. त्यामुळे नवीन विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करत असताना त्या व्हिडिओचा आधार घ्या, म्हणजे आपल्या ठिकाणी काही तांत्रिक चुका राहणार नाही. आणि संपूर्ण प्रोफाईल एकदा क्रिएट केल्यानंतर तुम्हाला तुमचं एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल आणि एक पासवर्ड सिस्टीम जनरेटेड मिळेल, तो तुम्ही टाका. नंतर ज्या पद्धतीनं आपल्याला आपला पासवर्ड चेंज करता येतो तो पासवर्ड देखील तुम्ही चेंज करू शकता. ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पडला असेल की या आर आर बी एक्झाम्समध्ये किती विषय आहेत, किती स्टेजेस आहेत, पेपर्स कुठले वापरायचे, या ठिकाणी कुठल्या विषयाला किती वेटेज आहेत, M C Q based questions आहेत का, किंवा सिलेक्शन कुठल्या घटकावर अवलंबून असतं, या ठिकाणी कशा पद्धतीची सिलेक्शन मेथड अवलंबली जाते, यासाठी हा आपल्या चॅनलवर हा आर आर बीसाठी एक स्पेशल व्हिडिओ दिलेला आहे. तो एकदा बारकाईनं पहा. जे विद्यार्थी नवीन असेल त्यांना समजून येईल. परंतु जर तुम्ही जर नऊ अकरापर्यंत तुमच्याकडे सर्टिफिकेट जर असेल तर तुम्ही प्रयत्न करायला विसरू नका. मला पूर्णपणे कल्पना आहे की आपल्याला माहीत आहे की क्लेरिकलसाठी आठ ते अठ्ठावीस वय वर्ष आणि ऑफिसर ग्रेडसाठी एटीन टू थर्टी इयर्स या रेंजमध्ये आपण सर्वजण आहात. संधी सोडू नका, आज आत्ताच अप्लाय करा जर तुम्ही अकरा नोव्हेंबरच्या आत यासाठी विचार करत असेल. मला वाटतं या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही नवीन नोटिफिकेशन येतात आपण नोटिफिकेशन टाकत असतो आणि विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशीच एक प्रांजल अपेक्षा ही माझी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी नेण्याचा प्रयत्न केला.
Thank you for watching Target with Professor B's Positive Way. We request you to be a voluntary donator to become our prime and pride motivator.